हे ममद्याची शाळा. श्रीरंगपूर नावाचं एक गाव होतं आणि त्या गावात ऐन आमुशालाच ममद्या नावाचं एक पोरग जन्माला आलं. ममद्या हळूहळू मोठा होऊ लागला. ममद्या आता शाळेत जाऊ लागला. आता ममद्या शाळेत जाऊ लागला म्हणजे त्याच्या आईवडिलांच्या काळजात धडकीच भरायला लागली की. त्याचं कारण ते तसंच होतं, कारण ते ममद्या होतं त्या गावात सगळ्यात आगाव करतं. अहो गावातलं एक कुत्रा पाव चार पाय सरळ चालत नव्हतं. का ते विचारा की, अहो विचारा की. कारण या ममद्यानं एखाद्या कुत्र्यावर नेम धरला तर ते कुत्रं मोठ्यानं कुई कुई करत जायचं. ममद्या ज्या वाटेला असेल त्या वाटेला एक बी कुत्रा दिसायचं नाही. ममद्याला कुत्र्याची मारायला लय मजा वाटायची. ममद्या आधी मध्ये कधी शाळेला गेलं म्हटलं की मास्तरांना बी धडकी भरायची. अहो एकदा शाळेची तपासणी होणार होती आणि आता कुठल्या मुख्याध्यापकांनी वाटत की तपासणी असलं कार्ड हजर असावं. साहेबांनी सांगितलं होतं समधी पोरं हजर ठेवा. मुख्याध्यापक वर्गात गेले आणि वर्गातल्या पोरांना सांगितलं, पोरांनो त्या ममद्याच्या घरला जावा ना ममद्याला सांगा, ममद्या ममद्या उद्या शाळेला सुट्टी. त्यावर ममद्या म्हणतं, अरे लेकानो शाळा काय आणि सुट्टी काय, मी कवा शाळेला आलोय होय, मी कवा.